महाशिवरात्रीला आपण घरच्या घरी कशी शिवशंकरांची पूजा करायची किंवा आपण मंदिरात गेल्यानंतर कशी पूजा करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाशिवरात्र ही 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र आहे आणि ही शंकराची मोठी उपासना करण्याचा दिवस असतो आणि ह्या उपासना करण्याच्या दिवसाला आपण शिवशंकरांची प्रार्थना, शिवशंकरांची पूजा केल्यानंतर आपणाला ते प्रसन्न होतात आणि आपल्याला मनोवांछित फलप्राप्ती होते. म्हणून आपण महाशिवरात्रीचा उपवास हा कंपल्सरी सर्व घरातील परिवाराने करायचा आहे आणि वर्षातून एकदा हा उपवास येतो, त्यामुळे तो आपण उपवास करायचा आहे आणि त्या शिवशंकरांना आपण प्रसन्न करून घ्यायचा आहे. तर प्रथम पाहूया आपण की आपण मंदिरात गेल्यानंतर कसा आपण पूजा करायची आणि नंतर मग आपण घरच्या घरी कशी करायची आपण पाहूया. तर मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण मंदिरात गेल्यानंतर महादेवाच्या पिंडीची आपण पूर्ण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची पिंड, त्यांना पाणी अर्पण करायचं आहे. अर्पण पाणी करून स्वच्छ पिंड धुवून घ्यायचे. त्या पाण्यामध्ये गंगाजल असेल तर उत्तम, त्यांनी त्या पिंडीला स्नान अभिषेक घालायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण दूध, ज्या त्या पद्धतीच्या वेगवेगळ्या त्यांच्या पूजा आहेत त्यामध्ये दूध आहे, मध आहे, तुम्ही पंचामृत आहे, तुम्ही जे कोणकोणते वेगवेगळे उसाचा रस आहे, ज्या त्या पद्धतीने तुम्ही त्याची पूजा करू शकता त्याची तुम्हाला वेगवेगळी फलप्राप्ती होते. त्याचे माझे जुने व्हिडिओ आहेत ते तुम्ही महादेवांच्या विषयीचे पहा, त्यामध्ये मी पूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण आत्ता दुधाने अभिषेक घालायचा आहे. जल किंवा दूध अर्पण करताना आपण डायरेक्ट कुठल्या तरी तांब्यामध्ये, कुठल्या तरी बॉटलमधून आपण किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमधून आपण अभिषेक करायचा नाही. तर अभिषेक करताना आपण तांब्यामध्ये, तांबड्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याचा अभिषेक करा. नंतर तांबड्या तांब्यामध्ये दूध घ्या, त्यांचा अभिषेक करा. प्रत्येक अभिषेक करताना ओम नमः शिवायचा आपण जप करायचा आहे. आणि पाणी आपण पिंडीचा खालचा भाग आहे त्या खालच्या भागाकडून पाणी अर्पण करत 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 वर यायचं आहे आणि मग आपण ज्या पिंडीचा मेन मध्यभाग आहे त्याच्यावर आपण पाणी अर्पण करायचं आहे. तसंच दूधसुद्धा अर्पण करायचं आहे. तसंच पुन्हा एकदा शुद्धोदक स्नान म्हणून आपण पाणी अर्पण करायचं आहे. आणि हे पाणी अर्पण केल्यानंतर आपण भस्म लावायचं आहे. महादेवांना भस्म लावा. भस्म लावल्यानंतर आपण त्यांना बेल, बेलफळ, धोत्र्याचं फूल, पांढरी फुलं आपण अर्पण करायचे आहेत. महादेवाला मधला जो भाग जे आपण शाळुंकी म्हणतो त्याला, त्याच्यावर फक्त पांढरी फुलं आपण अर्पण करायची आहेत. खाली वाहतं त्या शाळुंकीच्या त्याच्यामध्ये त्यांची मुलगी आणि कार्तिक स्वामी आणि गणपतीचं स्थान आहे, पार्वतीचं स्थान आहे, तर तिथं तुम्ही वेगवेगळ्या कलरची फुलं वाहू शकता. त्यांना तिथं पार्वती माता असते, तिला हळदी कुंकू व्हा आणि गणपती आणि कार्तिक स्वामींना तुम्ही अष्टगंध व्हायला तरी चालेल. अशा प्रकारे आपण ही त्यांची पूजा करायची आहे. आणि चंदन आपण त्यांना चंदनाने त्या जिथं आपण भस्म लावला आहे त्याच्यावर ओम हे अक्षर करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण प्रार्थनापूर्वक ही पूजा करून मग त्यांना बेल दवना तुमच्याकडे काय अवेलेबल असेल ते सगळं व्हायचं आहे आणि ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. महादेवाच्या पिंडीची पूजा कशी करायची, त्यांना नमस्कार कसा करायचा, हे सगळे माझे जुने व्हिडिओ आहेत, ते अवश्य पहा, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तरीसुद्धा सांगतो की समोरून आपण कधी महादेवाचं दर्शन घ्यायचं नाही. नंदी आणि महादेवाच्या पिंडीमध्ये कधीसुद्धा आपण मध्ये बसायचं नाही, एका बाजूला बसायचं. जे कोपरे आहेत त्या कोपऱ्याच्या बाजूला बसून चारी बाजूला आपण महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालायचा आहे. महादेवाच्या पिंडीची जी धुनी असते ती कधी आपण ओरडायची नाही, अर्धी प्रदक्षिणा महादेवांना घालायची असते. तर अशा प्रकारे आपण महादेवाच्या मंदिरामध्ये आपण पूजा करायची. आता आपण घरच्या देवाऱ्यात कशी पूजा करायची, तर घरच्या देवाऱ्यामध्ये तुमच्याकडं छोट्या छोट्या पिंड्या असतील, त्यामध्ये पाषाणाचे पिंड असेल किंवा धातूची पिंड असेल, त्यामध्ये पितळेची असेल, तांब्याची असेल, तो चांदीची असेल, तर त्या पिंडीला आपण एका तामणामध्ये घ्यायचं आहे. तामणामध्ये घेऊन त्यावर आपण पाण्याचा अभिषेक करायचा आहे. रुद्र पाण्याचा अभिषेक करताना त्यामध्ये आपण थोडं भस्म, गंगाजल आपण अर्पण करायचं आहे आणि त्याचा अभिषेक पूर्ण करून घ्यायचा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय याचा जप करायचा आहे. त्यानंतर दुधाचा अभिषेक घालायचा. नंतर मग पाण्याचा अभिषेक करून स्वच्छ पिंड पुसून धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि मग तिला आपण तिची स्थापना आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये करायची. देव्हाऱ्यामध्ये स्थापना करताना त्याच्यावर नित्य जलधारा कशी पडेल याचं आपण हे करायचं आहे. त्याचं स्टँड मिळतं, ते स्टँड आपण घ्यायचं आहे आणि नित्य जलधारा कशी त्या पिंडीवर पडेल हे बघायचं आहे. म्हणजे महादेवाला आपण कोरड्या पद्धतीने ठेवायचं नाही, एकतर त्यांना पाण्यामध्ये त्यांना ठेवायचं आहे, पाणी थोडंसं खाली असावं किंवा मग त्याच्यावर जलधारा तरी आपली कायम राहावी. अशा प्रकारे महादेवाची आपण जलधारा त्यांना घालायची आहे. जलधारा महादेवांना का घालायची असते, त्यांना कंटिन्यू पाणी का अर्पण करायचं असतं, याविषयीची माहिती मी सुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर त्यांना भस्मार्पण करायचा. भस्मार्पण केल्यानंतर आपल्याकडे जी बेलाची पानं मिळतील ते त्रिदल पंचदल जी काय पाने मिळतील ती पानं आपण उलट्या स्वरूपात आपण महादेवाला व्हायची असतात. त्याचं देठ असतं ते खोडायचं असतं. त्याची पूजा कशी करायची, त्यांना बेलपत्र कसं अर्पण करायचं, त्यांना शिवमूठ कशी व्हायची, याचे माझे सेपरेट व्हिडिओ आहेत, ते तुम्ही अवश्य पहा. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण महादेवाची पूजा कशी करायची हे तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण शिवमूठ व्हायची, शिवमूठ तांदूळ घ्यायचा आहे, सव्वा सव्वा मूठ तांदूळ घ्यायचं, सव्वा मूठ तांदूळ आपण महादेवाच्या पिंडीला व्हायचं असतं. तर ते वाहताना त्यात अखंड तांदूळ असावेत याचा आपण महत्त्वाची काळजी घ्या. आणि अंगठा वरच्या वर ठेवायचा आणि मुठीतून थोडे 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 तांदूळ आपण पिंडीवर सोडायचे आहेत. आणि पिंडीवर सोडताना आपल्या मुखामधून ओम नमः शिवाय हा त्यांचा जप कंटिन्यू चालू राहायला पाहिजे. अशा प्रकारे आपण महादेवाच्या पिंडीची उपासना करायची आहे. त्यांना बेल, दवना, बेलफळ, धोत्राफळ, धोत्राफूल हे आपल्याकडे जे काय मिळेल ते व्हायचं आहे. त्याचबरोबर पांढरी फुलं आपण महादेवाला व्हायची असतात. कलरची लाल फुले व्हायची नाहीत. खाली जिथं पार्वती मातेचं, गणपती, कार्तिक स्वामी यांचं जे जिथं स्थान आहे तिथं तुम्ही तांबडी फुलं वाहिली तर चालेल, पण वर जी शाळुंकी असते त्याच्यावर आपण पांढरीच फुले व्हायची असतात. अशा प्रकारे महादेवांना आपण बेलदवना वगैरे वाहून पूजन करायचं आहे. त्यांना कर्पूर आरती आपण त्यांची म्हणायची आहे, कर्पूर आरती करायची आहे. कर्पूर आरती करून त्यांना प्रसाद, उपवासाचे जे पदार्थ आहेत तेच प्रसाद म्हणून महाशिवरात्रीला द्यायचे असतात. तर उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवून आपण महादेवाच्या पिंडीची उपासना करायची आहे. आरती करायची आहे. आरतीमध्ये प्रथम गणपतीची आरती, नंतर शिवशंकरांची आरती व नंतर मग दुर्गादेवीची आरती म्हणून मंत्रपुष्प म्हणून सगळ्यांनी पांढऱ्या अक्षदा, ज्या अखंड पांढऱ्या अक्षदा आहेत त्या महादेवांना व्हायच्या आहेत. आणि सगळ्यांनी महादेवाची पूजा झाल्यानंतर मग आपण फराळ करायला घ्यायचा आहे. जितकं निर्जल तुम्ही हे उपवास, निर्जल उपवास कराल तितकं ते चांगलं आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी फराळ करून केला तर चालेल किंवा फलाहार केला तरी चालेल. आणि अशा प्रकारे आपण महादेवांची पूजा करून महादेवांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर अशी ही महादेवांची पूजा तुम्ही मंदिरात किंवा आपल्या घरच्या घरी कशी करायची ही मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. तर त्याचे पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील, कशी पूजा करायची, कशी मूठ व्हायची, कसा बेल अर्पण करायचा, त्याविषयीची माहिती तुम्हाला माझे जुने व्हिडिओ आहेत त्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहावे आणि त्यातून तुम्ही त्याची माहिती घ्यावी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.